नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेले मारुती स्तोत्राबद्दल, त्यांच्या जपाची पद्धत काय आहे आणि या मारुती स्तोत्राचे पठणाचे काय फायदे आहेत, तसेच ज्योतिषशास्त्रानुसार या मारुती स्तोत्राच्या पठणाने काय प्रभाव पडतो याबद्दलसुद्धा या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा आणि हा video जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, मारुती स्तोत्र हे भगवान श्री रामांचे परमभक्त आणि पवनपुत्र हनुमान यांना समर्पित आहे. हे स्तोत्र अत्यंत प्रभावशाली आहे आणि याच्या माध्यमातून मारुतीचे, बजरंगबलीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त करता येतात. ज्याच्या जीवनात हनुमानाचे आशीर्वाद असतात त्याच्या जीवनात कोणतेही संकट येत नाहीत असे म्हणतात. तुळशीदासांनी हनुमान चालिसामध्ये असे म्हटले आहे की नासे रोग हरे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. म्हणजे जो व्यक्ती सच्च्या हृदयाने हनुमानाचे स्मरण करतो, मारुतीचे स्मरण करतो, त्याच्या जीवनातील सर्व समस्या, विपदाय, आपदाय दूर होतात आणि त्याचे जीवन सुखद व निरोगी बनते. मारुती स्तोत्र हे समर्थ रामदासांनी रचलेले अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. कोणत्याही देवी देवतांच्या स्तोत्रामध्ये त्यांच्या स्तुतीचे वर्णन केले जाते, तसेच त्यांच्या गुणांचा गुणगान केला जातो. मारुती स्तोत्राच्या पहिल्या 13 श्लोकांमध्ये मारुती अर्थात हनुमानाचे वर्णन केलेले आहे. त्यानंतरच्या 4 श्लोकांमध्ये हनुमानाच्या चरणश्रुतीचे वर्णन आहे. तसेच हे स्तोत्र पठण करणाऱ्याला मिळणाऱ्या फळांचा उल्लेख केलेला आहे. आता पाहूया ज्योतिषीय दृष्टिकोनातून मारुती स्तोत्राचा काय लाभ आपल्याला होतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची स्थिती आणि त्यांच्या चालांचा मनुष्याच्या जीवनावर चांगला आणि वाईट प्रभाव पडतो. मंगळ, शनी, राहू आणि केतू हे 4 क्रूर ग्रह मानले जातात. जर हे ग्रह कमजोर असतील किंवा पीडित असतील तर व्यक्तीच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. अशा वेळी मारुती स्तोत्र हे ग्रहदोष निवारणासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. नियमित विधिपूर्वक मारुती स्तोत्र पठण केल्याने मंगळ, शनी, राहू आणि केतू यांच्या दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि त्यांचे शुभ परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतात. आता पाहूया मारुती स्तोत्र या जपाची पद्धत. मारुती स्तोत्राचे पठण हे सकाळी किंवा संध्याकाळी पूजा करताना करावे. यासाठी स्वतःला शुद्ध करावे. हनुमानजींच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर आपण बसावे. हनुमानजींची विधिवत पूजा करून पठण सुरू करावे.
फळप्राप्तीची इच्छा असल्यास 1100 वेळा पठण करावे. पठण करताना मन शांत आणि एकाग्र असावे. एका स्वरात लयबद्ध पद्धतीने पठण करावे. मोठमोठ्याने ओरडून पठण करू नये. पठण करणाऱ्या व्यक्तीने मांसाहार करू नये. दारू, सिगारेट, तंबाखू किंवा इतर मादक पदार्थांचे सेवन करू नये. आता आपण पाहूया मारुती स्तोत्र पठणाचे काय फायदे आहेत ते. तर मारुती स्तोत्राचे पठण केल्याने हनुमान प्रसन्न होऊन, मारुती प्रसन्न होऊन आपल्या भक्ताला आशीर्वाद देतात. मारुती स्तोत्राचे पठण केल्याने भक्ताच्या मनातील भीती नाहीशी होते. भक्ताच्या जीवनात सर्व प्रकारचे सुख आणि शांती येते. मारुती स्तोत्राचे पठण केल्याने हनुमान आपल्या भक्तांचे सर्व संकटे दूर करतात. मारुती स्तोत्राचे पठण केल्याने जीवनात धनधान्याची वृद्धी होते. मारुती स्तोत्राचे पठण केल्याने साधकाच्या सभोवतालच्या सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यास मदत होते. मारुती स्तोत्राचे पठण केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाहते. मारुती स्तोत्राचे पठण केल्याने भक्ताचे सर्व रोग आणि दुःख दूर होतात. मारुती स्तोत्राचे पठण केल्याने शारीरिक आणि मानसिक शक्ती वाढते. मारुती स्तोत्राचे नियमित पठण केल्याने हनुमानाच्या कृपेने, मारुतीरायाच्या कृपेने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. त्यामुळे हे स्तोत्र भक्तिभावाने आणि श्रद्धेने पठण करणे अत्यंत लाभदायी ठरते. तर मंडळी, तुम्हाला हा video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.